सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे चौऱ्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्या इंद्राजवळ येईल या भीतीने गुपचूप जेवायला लागली आणि इंद्रा बाहेर गेला आणि त्यानं आर्यनला फोन केला आणि आता जे काही झालं ते त्याला सांगितलं आणि दोघेही हसत होते. आणि आर्यन हसून म्हणाला, इंद्रा मी सांगितलं होतं की नाही, तूच तिला सरळ करू शकतो आणि ती तुलाच वटणीवर येईल. इंद्रा म्हणाला, बट आर्या ती खूप हट्टी आहे यार, आज तर पहिलाच दिवस आहे, मग आणखीन काय काय गोंधळ घालेल पुढे काय माहीत. आणि जेव्हा तिला हे कळेल की हे सगळं तुम्हालाही माहीत आहे तेव्हा तर तिची काय रिॲक्शन असेल हे बघायलाच नको. आणि आर्यन म्हणाला, नो इंद्रा, असं अजिबात व्हायला नको. तिला नको कळायला की आम्हाला हे सगळं माहीत आहे आणि आमच्या परमिशननं हे सगळं झालं आहे, नाहीतर ती तिचा बोरिया बिस्तारा गुंडाळून इथे येईल आणि सगळा ब्लेम आमच्यावर लावेल. आणि आता तू झोप, कारण तिला सांभाळण्यासाठी तुझ्यामध्ये खूप एनर्जी हवी, असं म्हणून गुड नाईट म्हणत दोघांनीही फोन ठेवला. आणि आर्यनने पाठीमागे वळून बघितलं आणि त्याच्या पाठीमागे हाताची घडी घालून त्यात सगळं त्याचं बोलणं ऐकणारी स्वीटी त्याला दिसली. तसा आर्यन थोडाच चपापला आणि तिच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, जानेमन अशी का बघतेस, let's go, आपण झोपूया. आणि स्वीटीनं त्याचा हात खांद्यावरून काढला आणि म्हणाली, आर्यन आता तू इंद्राशी बोलत होता ना, ते सुद्धा आर्याबद्दल, आणि कुठे आहे आर्या? ती मला सकाळपासून दिसली नाही. मी तिचा फोन ट्राय केला पण फोन वाजतोय पण ती उचलत नाही. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी मी तुला सगळं सांगतो ना, असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या खांद्यावर हात टाकला आणि तिनं पुन्हा त्याच्या खांद्यावरून हात काढला आणि म्हणाली, नाही मला आत्ताच सांग आणि इथेच सांग. आणि आर्यन म्हणाला, बेबी असं काय करतेस, मला फक्त आरूबद्दलच सांगायचं नाही, और भी बहुत कुछ है जो प्रायव्हेट में तुम्हें बताना है, चलो ना रूम में. तरीही स्वीटी नाही म्हणत होती आणि आर्यनने आता तिला सरळ अलगद उचलली आणि रूममध्ये घेऊन गेला आणि त्यानं तिला बेडवर ठेवलं. एक उशी घेतली, तिच्या पाठीला टेकवली, तिच्या चप्पल काढून टाकल्या आणि मग तिच्या हातातली एक एक बांगडी काढत म्हणाला, आता बोल, तुला काय विचारायचं आहे?
स्वीटी म्हणाली, आर्यन, आर्या कुठे आहे? आणि आर्यन म्हणाला, आर्याचं लग्न झालं. तशी स्वीटी फार दचकली आणि तिने आर्यनच्या हातातून खसकन तिचा हात ओढून घेतला आणि म्हणाली, काय काय म्हणालास तू? आर्याचं लग्न झालं? कधी, कसं आणि कुणासोबत? ओ my God. ती सकाळीच मामा आणि आत्तूला म्हणाली होती की इंद्रापेक्षा श्रीमंत आणि चांगला मुलगा शोधून दाखवीन, तेही लवकरात लवकर. आणि तिनं खरंच तसं केलं की काय? आर्यन, कोण आहे तो मुलगा आणि तुला कसं माहीत? आणि तुला माहीत होतं तर तू तिला अडवलं का नाही? आणि आता आर्यनचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं, पण तिचं लक्ष तिच्या हाताकडे नव्हतं. तिने खसकन हात ओढून घेतल्यामुळे तिची बांगडी तिच्या हाताला लागली होती आणि रक्त येत होतं. आर्यन आता उठला, फर्स्ट एड बॉक्स घेऊन आला आणि तिचा हात पकडून म्हणाला, स्वीटी, थोडी केअर करायची ना, किती पटकन हात ओढलास आणि आता बघ रक्त आलं. स्वीटी म्हणाली, ते राहू दे रे, तू आधी मला हे सांग ना की आता तू काय म्हणालास, खरंच आर्याचं लग्न झालं का? आर्यन म्हणाला, हो, मी कशाला खोटं बोलू, तिचं आणि इंद्राचं लग्न झालेलं आहे. आणि मग त्यानं तिला सगळा इतिहास सांगितला आणि म्हणाला, आता फक्त तिने त्याला ॲक्सेप्ट करावा, मग सगळं चांगलं होईल. आणि हे ऐकून ती सुद्धा थोडी स्तब्ध राहिली आणि म्हणाली, माय गॉड, मला तर कल्पनाच नव्हती की तुम्ही सगळे असं कराल. आणि मामाबद्दल तर काय बोलू मी, ज्याचं प्रेम त्याला मिळवून देण्यासाठी ते कोणत्याही थराला जातील. आणि आर्यन, तुला माहीत आहे का, मी म्हणूनच निश्चिंत होते, तुझ्यावर प्रेम करत होते आणि मामांकडून वचन घेणार होते तुझं, आणि जर तू मला स्वीकारलं नसतं ना तर. आणि आर्यन म्हणाला, तर तुझ्या मामांनी मला सुद्धा किडनॅप केला असता आणि माझे डोळे बांधून तुझ्या शेजारी उभा केला असता आणि सात फेरे घ्यायला लावले असते, पण त्यांनी त्यांच्या भाचीला तिचं प्रेम मिळवून दिलं असतं. आणि स्वीटी हसायला लागली आणि म्हणाली, हो, असंच झालं असतं, पण तूही प्रेम करत होतास आणि सगळं सोपं झालं. आणि आर्यनने तिला थोडी जवळ घेतली आणि तिचे सगळे केस एका बाजूला घेतले आणि तिच्या मादक डोळ्यात त्याची कातील नजर रोखत तिच्या मानेवरून त्याचं नख फिरवत म्हणाला, जानेमन, तू माझा हक्काचा एकुलता एक राखीव पीस आहेस, त्यामुळे तुझ्यावर फक्त मीच प्रेम करू शकतो, इतर कोणालाही परमिशन नाहीच. आणि आता त्याच्या त्या नखाच्या स्पर्शाने स्वीटी शहारायला लागली होती आणि ती लाजून थोडीशी हसून डोळे झाकून त्याचा हात झटकत म्हणाली, आर्यन थांब ना, आत्ताच नको, आणि मला सांग ना आर्या कशी आहे?
आर्यन म्हणाला, ती कुठेही गेली तरी सुखीच असणार. त्रास तर त्या इंद्राला आणि त्याच्या आईवडिलांना होणार आहे. पण तिला कुठं माहीत आहे इंद्रा शेरास सव्वा शेर आहे. इतकी हट्ट करत होती आणि मी लग्नच करणार नाही असं म्हणत होती, पण बघ पाच मिनिटात कशाचं काय झालं आणि तिची हवा निघून गेली. आणि तुला सांगतो स्वीटी, तिच्यासाठी जर स्थळ बघितली असती ना तर तिने प्रत्येक जणात काहीतरी खोट काढून नाकारलं असतं आणि हे घर सोडलं नसतं. तर आता मॅडम बास झालं आर्याचं कौतुक, आता तरी मला माझं काम करू दे, असं म्हणून त्यानं तिच्या पदराची पिन काढली आणि तिला मिठीत घ्यायला गेला. तशी ती म्हणाली, आर्यन दरवाजा. आणि मग आर्यनने लगेच जाऊन दरवाजा बंद केला आणि कपडे काढतच तिच्या जवळ आला आणि तिने दोन्ही ओंजळीत तिचा चेहरा झाकून घेतला. आर्यन तिच्या खूप जवळ आला. त्यानं त्याचे ओठ तिच्या बांगडीच्या जखमेवर टेकवले आणि तसाच किस करत करत तिच्या गालाकडे गेला आणि त्यानं तिच्या कानाच्या पाकळीला हळूच त्याच्या दातांनी चावा घेतला. तशी स्वीटी फार शहारली आणि तिच्या अंगातून गोड रोमांचकारी लहरी उसळायला लागल्या आणि त्याने तिचे दोन्ही हात बाजूला केले, तिच्या ओठांवर ओठ टेकवले. इतक्यात आर्यनचा फोन पुन्हा वाजला आणि त्या दोघांनाही डिस्टर्ब झालं आणि आर्यन हसूनच तिची माफी मागत म्हणाला, जानेमन जस्ट मिनिट. आणि तिनं हसूनच त्याला it's okay baby, माझं मी आवरते, तू फोन घे असं म्हणून उठली आणि आरशासमोर गेली आणि त्यानं पाहिलं तर ती परी होती. मग त्यानं फोन घेतला आणि परी त्याला इंद्रा आणि आर्याच्या लग्नाबद्दल विचारत होती. कोणालाच विश्वास बसत नव्हता की हे खरं आहे. मग आर्यन तिला सांगत होता की हे खरं आहे, तिचंसुद्धा त्याच्यावर प्रेम होतं, पण तिने रात्री त्याच्यासोबत प्रँक केला होता. आणि जी कहाणी इंद्रानं सगळ्यांना सांगितली तीच कहाणी आर्यननं सुद्धा सगळ्यांना सांगितली. आणि त्यानं फोन ठेवला. मागे वळून पाहिलं तर स्वीटीने आता खूपच सेक्सी गाऊन घातला होता आणि त्या मरून कलरच्या त्या मखमली गाऊनमध्ये गोरी गोरी स्वीटी एकदम फटाका दिसत होती, खूप बोल्ड वाटत होती. आणि तिनं तिचे सगळे केस एका बाजूने घेतले आणि त्यावर कोम्बिंग करत होती. आणि त्याला तर आता कसलाच धीर धरवला नाही. त्यानं मोबाईल फेकून दिला आणि पटकन तिला मिठी मारली. तिला घेऊन पटकन बेडवर गेला, लाईट ऑफ केली आणि आता त्या अंधारात दोघेही प्रणय उत्सुक होऊन एकमेकांना आनंद देत होते आणि तितकाच आनंद घेतसुद्धा होते. आणि इकडे इंद्रासुद्धा मधूसोबत बोलला.
आणि तिलाही त्यानं तेच कारण सांगितलं. पण मधूला पक्कं माहीत होतं की इंद्रा खोटं बोलत आहे आणि त्याच्यावर प्रेम करतच नाही आर्या. पण इंद्रा तिच्यावर इतकं प्रेम करतो की चक्क तिची चूक झाकतोय. पण असो, शेवटी त्याला तर त्याचं प्रेम मिळालं ना. म्हणून मधू त्याला म्हणाली, इंद्रा हॅपी मॅरिड लाईफ, लवकरच भेटू. आणि फोन ठेवला. मग इंद्रा पुन्हा रूममध्ये आला तर आर्या तिथेच बेडच्या टोकाला बसून पेंगत होती. तिला तर आता बेडवर झोपायची सुद्धा भीती वाटत होती. आणि तो तिच्याजवळ गेला, तिच्या खांद्याला हात लावून म्हणाला, आरू व्यवस्थित झोप ना. तशी ती दचकली आणि पुन्हा उठून रागात म्हणाली, इंद्रा जवळ येऊ नकोस. आणि तू का आलास इथे? तू इथून जा, नाहीतर मी खूप मोठ्यानं ओरडेन. इंद्रा म्हणाला, आरू तू का ओरडशील? मी नवरा आहे तुझा आणि ही रूम माझी आहे, समजलं? आणि ती म्हणाली, कोणता नवरा, कुणाचा नवरा? हे लग्न जबरदस्तीचं आहे आणि मला माहीत आहे तू माझा बदला घेण्यासाठी हे करतोस. आणि इंद्रा पुन्हा तिला समजावत म्हणाला, नाही आरू, मी खरंच तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू एकदा शांत डोक्याने विचार कर ना, एकदा माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ ना. मी किती वेळा प्रयत्न केला तुला सांगण्याचा, पण तू ऐकून घेतच नाहीस. आणि आर्या म्हणाली, काय विचार करू? मला तुझ्यासोबत प्रेमही करायचं नाही आणि तुझ्याशी लग्नही करायचं नव्हतं. इंद्रा म्हणाला, पण का आरू, मी चांगला नाही का? आपण दोघं फ्रेंड आहोत की नाही? आणि आर्या म्हणाली, आहोत नाही, होतो. आणि इंद्रा म्हणाला, ओके बाबा होतो, पण तेव्हा तर तुला माझ्याशी काही प्रॉब्लेम नव्हता, मग आता का अशी करतेस? बोल ना आरू, मी वाट पाहतोय तुझ्या उत्तराची. आणि आर्या म्हणाली, मला फोन दे, मला कॉल करायचा आहे. आणि मी घरात नाही म्हटल्यावर मॉम आणि डॅड आणि दादाने अजून हालचाल का सुरू केली नाही? त्यांना कळलंय की नाही तू मला इथे घेऊन आलास? ते इतके शांत कसे राहू शकतात? असं ती म्हणाली. आणि इंद्रा म्हणाला, आरू कदाचित त्यांना असं वाटत असेल की मी तुला सुखी ठेवू शकतो आणि म्हणून त्यांना काळजी वाटत नसेल. आणि आर्या म्हणाली, मला फोन दे आणि बाहेर जा. आणि इंद्रा म्हणाला, सॉरी, मी तुला सोडून जाऊ शकत नाही. तू रात्री स्वतःला काही करून घेतलंस तर? आणि आर्या म्हणाली, ओके फाईन, मग तू इथे थांब, मी बाहेर जाते आणि मी माझ्या घरी जाणार. तसा इंद्रा म्हणाला, आरू प्लीज, हवं तर तू उद्या जाऊ शकतेस, पण आता खूप रात्र आहे, वाटलं तर मी तुला स्वतः घेऊन जातो उद्या. आणि आर्या त्याच्या हातातून फोन खेचून घेत म्हणाली, त्याची गरज नाही, मी स्वतः जाऊ शकते. Now you may go please. आणि आता इंद्रा हाताची घडी घालून म्हणाला, नो सॉरी असं म्हणून तो दरवाजातच उभा राहिला. आणि आता आर्या वैतागली आणि म्हणाली, ओके फाईन, थांब इथेच. आधी वाटत नव्हता इतका चिपकू वाटायला लागला आहे हल्ली हा मुलगा, कधी माझा पिच्छा सोडेल काय माहीत. आणि इंद्रा हसून म्हणाला, कधीच नाही, because I love you baby. तशी आर्या खूप रागात हाताच्या मुठी आवळून ओरडली, ओ गॉड, टू मच इरिटेटिंग असं म्हणून तिने रागारागातच अर्जुनला, तन्वीला, आर्यनला फोन करायला सुरुवात केली. पण आता कोणालाच फोन लागत नव्हता. सगळ्यांनीच जाजून बुजून फोन स्विच ऑफ करून ठेवले होते. आणि आर्या वैतागून इंद्राच्या अंगावर फोन फेकत म्हणाली, कोणाचाच फोन का लागत नाही? आता मी काय करू? मला इथे थांबायचं नाही. इंद्रा म्हणाला, आता तुला इथेच थांबावं लागेल. तू विसरली आहेस का? तर मी तुला आठवण करून देतो, हे बघ असं म्हणून त्यानं त्या दोघांचे लग्नाचे फोटो तिला दाखवले. आपण तिनं ते नीट पाहिलेच नाहीत. आणि इंद्रा म्हणाला, काय म्हणाली होतीस तू आपल्या पहिल्या भेटीत की तुला जाधव आवडत नाहीत, पण आता तुला हेच नाव स्वतःच्या नावापुढे लावावं लागणार, Missus Arya Indrajit Jadhav. How sweet. आणि आर्या आता रागात त्याच्याजवळ गेली आणि त्याला तोंड वाकडं करत म्हणाली, how sweet. आणि तिने त्याला दिलं बाहेर ढकलून आणि दरवाजा लावून घेतला. आणि इंद्रा म्हणाला, अरे दार उघड, अगं उघड ना दार. आणि आर्या काहीच न बोलता पांघरून घेऊन झोपली. पण इंद्राला आता तिची खूप काळजी वाटत होती. तिनं स्वतःला काही करून घेऊ नये इतकं त्याला वाटत होतं. मग तो खाली गेला. बाहेरून पाऊस सुरू होता, तरीही त्यानं शिडी लावली आणि त्याच्याच रूमच्या गॅलरीत आला चोरासारखा. गॅलरीला काचेचा दरवाजा होता आणि तो दरवाजा आतून बंद होता. आणि त्यातून त्याने पाहिलं तर ती ब्लँकेट घेऊन झोपली होती. आणि आता इंद्रा तिला बघून परत खाली जाणारच होता, इतक्यात त्याच्या पायानेच ती शिडी खालीच पडली आणि इंद्रा गॅलरीत अडकून पडला. गॅलरीत सुद्धा पाऊस पडला होता आणि इंद्रा भिजायला लागला. आता इथून खाली उडी टाकणं शक्य नव्हतं. आणि आर्याला उठवण्याचा प्रयत्न करत त्याने दरवाजा वाजवला आणि म्हणाला, आरू, ए आरू, अगं दरवाजा उघड ना. आणि तिनं दचकून ब्लँकेट काढलं आणि हा माझ्या जवळ आला की काय असं वाटून इकडे तिकडे पाहिलं तर तो गॅलरीत होता. आणि ती तर खूप शॉक झाली, हा भूतभीत नाही ना, इथे कसं काय आला, असा प्रश्न तिला पडला.
आणि ती उठून त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, तू इथं काय करतोस? मी झोपलेली असताना मला चोरून चोरून बघतोस का? तो म्हणाला, अगो गॅलरीचा दरवाजा उघड ना प्लीज, मी भिजत आहे पावसात. आणि आरू म्हणाली, उघडणार नाही. इंद्रा म्हणाला, आरू मला जाम सर्दी येते प्लीज, आणि ती शिडीसुद्धा खाली पडली बघ, मी नाही खाली जाऊ शकत. आणि ती हसून म्हणाली, तुला तसंच पाहिजे, आता मार उडी आणि घे हातपाय मोडून, असं म्हणून झोपायला निघाली. आणि इंद्रा म्हणाला, आरू तुला तुझ्या डॅड मॉमची शपथ आहे. आणि तिने रागातच त्याच्याकडे बघितलं, दरवाजा उघडला आणि भिजलेला इंद्रा पटकन आत आला आणि आत येता येता त्याचा पाय सटकला आणि तो थेट समोर उभा असलेल्या आर्याच्या अंगावरच कोसळला. तसं आता मेले असं म्हणून तिने घाबरून डोळे मिटले. इंद्राच्या स्पर्श थंड स्पर्शानं तिच्या अंगावर शहारा आला. तिच्या हातावरचे केस ताठ झाले. तिचं हृदय धडधड करायला लागलं आणि त्याच्या ओल्या केसांमधील पाणी तिच्या ड्रेसच्या आत जाऊन छातीमधून आत जाऊ लागलं आणि तो डोळे झाकलेल्या आर्याकडे सेडेक्टिव्ह नजरेनं बघत होता.